काळिंब फासणारी एक घटना जत तालुक्यामध्ये घडली. एका चार वर्षीय अल्पवयीन मुलीवरती बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. निषेध करणं त्यापेक्षा पुढं काय करायचं असेल तर ते आम्ही करायला तयार आहोत, पण अशा नराधमाला महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे की अशा नराधमाला स्पीड कोर्ट चालवून ताबडतोब ह्याला फाशी द्यावी, हे माझं स्पष्ट मत आहे. मी त्या तालुक्याचा आमदार होतो, माजी आमदार आहे, मी माजी पालकमंत्री म्हणून ह्या जिल्ह्यात काम केलं, पण अशा कुठल्याही गोष्टीला पाठबळ देणं किंवा पाठीमागं राहणं हे उचित ठरणार नाही. हे दुर्दैवी घटना घडली आणि ही दुर्दैवी घटना अमानुष ह्या लोकांनी तयार केलेली गोष्ट, असा नराधमाला ताबडतोब कठोरात कठोर शिक्षा आपण करावी. ही घटना सहा तारखेला झाली, आरोपी सापडलेला आहे, पण ताबडतोब स्पीड कोर्टमध्ये त्याला घेऊन ताबडतोब त्याच्यावरती फाशीची शिक्षा डिक्लेअर करावी आणि त्याला फाशी द्यावी. ही माझी एक प-, माजी पालकमंत्री आणि त्या तालुक्याचा माजी आमदार म्हणून माझी एक स्पष्ट मागणी आहे. आणि मी निश्चितच महाराष्ट्र गव्हर्नमेंटला एक गव्हर्नमेंटचा भाग म्हणून मी विनंती करेन की आपण ह्यावर ताबडतोब लक्ष देऊन ताबडतोब ह्यावर ॲक्शन प्लॅन राबवून की परत अशी घटना घडली नाही, अशी कठोरात कठोर शिक्षा आपण ती द्यावी की पुन्हा कोण धाडस करणार नाही, अशा गोष्टींना आपण कारवाई करावी, एवढीच माझी विनंती.